गरजेनुसार आयुष्य जगा, इच्छानुसार नाही. कारण गरजा तर भिकाऱ्याच्या पण पूर्ण होतात, पण इच्छा राजाच्या सुद्धा अपूर्ण राहतात. भरोसा सगळ्यांवर जरी करत असाल तरी कोणाच्या भरवशावर मात्र राहू नका. एखादी व्यक्ती मनात राहायला लागली तर त्याला प्रेम म्हणता येत नाही, तर त्या व्यक्तीशिवाय कुठंच मन लागत नाही याला प्रेम म्हणतात. कुणाचा हक्क आणि चेहऱ्यावरील हसू हिसकावून नेणाऱ्या व्यक्तीच्या सुखी आयुष्याचं वय खूप कमी असतं बरं का. कोणाच्या बोलण्यावर लगेच भरोसा ठेवू नका, कारण समोरची व्यक्ती तुम्हाला त्या गोष्टी अजिबात सांगत नाही ज्यात तिची चूक असते. माणसाच्या आयुष्यात टीका निंदा असणं देखील गरजेचं असतं. जर माणसाला फक्त स्तुती मिळत गेली तर तो त्याच्या आयुष्यात कधीच प्रगती करू शकणार नाही. समस्या ही नाही की लोक आयुष्यातून निघून जातात, तर मुद्दा हा आहे की त्यांची निघून जाण्याची पद्धत खूप चुकीची असते. कटू आहे पण सत्य आहे. खूप सारे लोक जे एकत्र आहेत त्यांच्यात प्रेम नाही आणि ज्यांच्यात प्रेम आहे ते एकत्र नाहीत. खरं प्रेम करणारा तुमच्याकडे पैसा संपत्ती मागत नाही, त्याला तुमचा वेळ हवा असतो. जे तुमच्या नशिबात आहे ते कुठूनही तुमच्याकडे येणारच आणि जे तुमच्या भाग्यातच नाही ते तुम्हाला मिळूनही तुमच्याकडे राहणार नाही. कर्मात गद्दारी, कार्यात बेईमानी, वागण्यात लाचारी, बोलण्यात लबाडी जी माणसं करत असतात आयुष्यात ती माणसं कधीच सुखी होत नसतात. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसा कामी येत नाही, माणसाचा आधारही अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. नातं सांभाळणं प्रत्येकाला जमत नाही, स्वतःचं मनसुद्धा दुखवावं लागतं दुसऱ्याच्या आनंदासाठी. बोलताना शब्दाला धार नको, आधार असला पाहिजे, कारण धार असलेले शब्द मन कापतात आणि आधार असलेले शब्द मन जिंकत असतात. जीवन जगताना जगाचा जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याच्यावरही हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळत असतं. रुळलेल्या वाटेने जाणारे बरेच असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारा एखादाच असतो. नशीबवान तर सर्वच असतात, पण नशिबाला बदलणारा मात्र एखादाच असतो. जीवनात एवढंही साधं राहू नका की येणारा प्रत्येकजण तुमचा वापर करेल. लक्षात ठेवा, ज्या तारेमध्ये करंट नसतो त्या तारेवर लोक कपडे वाळत घालत असतात. जे तुम्हाला नावं ठेवण्याचा प्रयत्न करतात त्यांना कामावर ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा.